सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विकसित भारत अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांच्या टीम तयार करायच्या, म्हणजे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये विकसित भारत अंतर्गत आपल्या शाळेची नोंदणी कशी करावी हे बघितलं आणि नोंदणी केल्याच्या नंतर आपल्याला विद्यार्थ्यांच्या टीमची देखील नोंदणी करायची. नेमकी विद्यार्थ्यांची टीम, किती विद्यार्थ्यांची टीम तयार करायची, विद्यार्थ्यांची टीमची नोंदणी कुठे करायची, त्यानंतर ते टीम बनवण्याच्या अगोदर आता आपण लगेच बघणार आहोत प्री सर्वे येतो, तो प्री सर्वे नेमका कसा पूर्ण करायचा <clears throat> हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, आपण काय करणार आहोत, याच्या अगोदरचे जे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले ही लिंक आहे आणि याच्यावर आपण क्लिक करणार आहोत विकसित भारतची. याच्यावर क्लिक करता क्षणी आपण इथं वेबसाईटवर आलो. आता आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये रजिस्ट्रेशनवर क्लिक केलं होतं, मात्र आता आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मी तर नेहमी सांगतो, मी साधन व्यक्ती, त्याच्यामुळे मला शाळा नाही, मात्र आमच्या रामगुंची शाळा घेतलेली आहे डमाळे सरांची, त्या शाळेचं आपण लॉग इन केलेलं आहे. मग आता रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं का नाही, तर आता आपल्याला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करता क्षणी Teacher लॉग इनवर जायचं. आता Teacher लॉग इनवर आल्यानंतर इथं आपण काल ईमेल ID जो टाकला होता नोंदणी करताना अगोदर तोच ईमेल ID टाकायचा. पासवर्ड देखील मी तुम्हाला सांगितला होता, तुमचा जो ईमेल ID आहे त्या ईमेल IDचा जो @ अगोदर जे जे लिहिलेलं आहे, तुमचं नाव जे काय असेल, तुमचं नाव, शाळेचं नाव, तुमचं ईमेल IDमध्ये @ अगोदर जे जे अक्षरं आणि अंक येतात तो तुमचा पासवर्ड आहे. इथं या चॉकबॉक्समध्ये क्लिक करायचं आणि साइन इन करायचं. साइन इन, आता पहिल्यांदा शाळा आपण साइन इन करत आहोत. दोनच भाषा आहे, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं. इथं तुम्हाला इंग्रजी आणि हिंदी, आपण हिंदी घेऊ शकता. इथं आपल्याला सगळं दिलेलं आहे की भाग 1 मध्ये काय करायचं आहे, 2 मध्ये काय करायचं आहे, हे सगळं इथं दिलेलं आहे. आणि आता आपल्याला इथं सुरू करेवर क्लिक करायचं. सुरू करेवर क्लिक करता क्षणी आपल्याला सगळ्यात अगोदर प्री सर्वे आलेला आहे. क्या आप पिछले वर्ष मॅरेथॉन का हिस्सा थे, जे काही तुमच्या शाळेचं उत्तर असेल ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर अगोदर भरून घ्यायचे आपण. ओके, आता हे सर्वे भरून घेतल्यानंतर याला जमा करावर क्लिक करा. जमा करावर क्लिक करता क्षणी आपण येतो आणि बघा इथं ग्रीन टिक आलेली आहे, पूर्ण ग्रीन झालंय सर्कल, पूर्व सर्वेक्षण. आता टी खाली यायचं आणि खाली आल्यानंतर टीमे दिलेलं आहे बघा, याच्यावर इथं क्लिक करा. बघा इथं आपल्याला टीम कोणती तयार आहे का? नाही, तर टीम और छात्र जोडे, आपण टीम तयार केलेली नाही अजून, म्हणून आपल्याला असं आलं. बघा आपण कसं आलो, आपण परत एकदा बाहेर जाऊ. बऱ्याच जणांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. डॅशबोर्डवर आपण परत येऊ. पूर्व सर्वेक्षण आपलं पूर्ण झालं, पूर्ण याला ह्या गोल सर्कलला ग्रीन टिक आली. आता आपल्याला टीम निर्माण करा, एक एक याच्यावर काम करायचं आहे आपल्याला. टीम निर्माण करा, नामांकित छात्र, अवधी, विचारानुमोदन, सर्वेक्षण के बाद प्रमाणपत्र, ह्या सगळ्या बाबी आहे. आता आपण पूर्व सर्वेक्षण पूर्ण केलं आणि आपल्याला टीम निर्माण करायची. टीम निर्माण करायसाठी आपण इथं बघा, इथं येऊ शकतो, टीम निर्माण करा. याच्यावर खाली आलं की इथं खाली आहे बघा, इथं दिलेलं आहे सगळं. आपण टीम निर्माण करावर क्लिक करा. इथं आलोय आपण, नामांकित टीमें और छात्र, आप टीम बना सकते हैं और फिर टीम से छात्र को देख संपादित, हटा और स्वीप कर सकते हैं. म्हणजे तुम्हाला तयार केल्यानंतर इथं बऱ्याचशा बाबी करता येतात. बघा आपण टीम तयार केलेली नाही म्हणून टीम दिसत नाही. टीम और छात्र जोडे याच्यावर क्लिक करा आणि इथं मित्रांनो आता बघा विद्यार्थ्याची काय काय माहिती लागती. अगोदर टीमचं नाव द्यायचं आहे तुम्हाला, काहीतरी टीम ईमेल द्यायचा आहे अगोदर. त्यानंतर पूर्ण नाव कोणाचं, जो पहिला स्टुडंट आहे त्या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्याची विकलांग आहे का त्याचा पर्याय निवडायचा योग्य, त्यानंतर त्याचं वय, त्याचा वर्ग 6वी ते 12वी याच्यापेक्षा वेगळा वर्ग येणार नाही, लिंग निवडायचं आहे, त्याचा असेल तर पॅन कार्ड, कारण त्याला स्टार दिलेला नाही म्हणजे ते कंपल्सरी नाही आहे. असा हा झाला पहिला विद्यार्थी. दुसरा विद्यार्थी, दुसऱ्या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्याची तीच माहिती निवडायची, विकलांग आहे का याच्यावर क्लिक केलं की एवढ्या प्रकारचे येते, नाही, शारीरिक रूप से विकलांग, दृष्टीबाधित जे आहे ते, नसन तर नाही म्हणून निवडायचं. त्यानंतर त्याचं वय निवडायचं बघा वर्षामध्ये, त्याचा वर्ग निवडायचा आहे बघा इथं 6वी ते 12वी एवढेच वर्ग आलेले, इथं त्याचं लिंग निवडायचं आहे आणि पॅन कार्ड कंपल्सरी नाही आहे आणि पुन्हा आपण विद्यार्थी नंतर सबमिट करायचं आहे या पद्धतीनं. आता इथं एका टीममध्ये बघा, इथं पहिला विद्यार्थी, दुसरा विद्यार्थी, तिसरा विद्यार्थी, चौथा विद्यार्थी टीम बनाई म्हणजे सेव्ह करायचं आहे त्याला. आता याला आपल्याला कमीत कमी एका टीममध्ये आपल्याला 2 विद्यार्थी जोडणं आहे कमीत कमी, आणि नोंदणी पूर्ण करण्यासाठी 6 ऑक्टोबर पूर्वी प्रत्येक शाळेनं किमान एक टीम करणं गरजेचं आहे. एका शाळेनं किती टीम कराव्या याला बंधन नाही. एका शाळेने एका टीममध्ये कमीत कमी 2 विद्यार्थी असणं, नोंदणी करणं कंपल्सरी आहे. ते 2 विद्यार्थी सेव्ह करायचे आणि नंतर आपण जेव्हा टीममध्ये येऊ तेव्हा आपण सेव्ह केलेले 2 विद्यार्थी दिसतील. आता आपल्याकडे ह्या लेकराचे डिटेल्स नाही आहे म्हणून आपण तुम्हाला सेव्ह करून दाखवू शकत नाही, मात्र तुम्हाला इथं यायचं आहे. प्री सर्वे केल्यानंतर हे तुम्हाला इथं सगळं दिसणार आहे. 2 विद्यार्थ्यांची कमीत कमी टीम आपल्याला आज क्रिएट करणं आहे. ती टीम क्रिएट करून घ्या मित्रांनो आणि आपल्या शाळेची नोंदणी पूर्ण करा. आपण पुढे याच्यावर काय काम करायचं या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण पुढे देणार आहोत. मात्र 6 ऑक्टोबरपूर्वी नोंदणी करायचं जे सगळ्यात मोठं काम आहे ते आपल्याला करायचं आहे. म्हणून नोंदणी कशी करायची शाळेची त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या आय बटनवर खाली डिस्क्रिप्शनवर पण दिलेला आहे. आणि नंतरचा आहे विद्यार्थी नोंदणी, तर विद्यार्थी नोंदणी टीम तयार करायच्या, त्याच्या अगोदर प्री सर्वे भरायचा तो देखील आपण बघितला. एवढं काम आपण करून घेऊया. पुन्हा नवीन व्हिडिओत मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.